Agrani नदीवरील पुलाचा भाग पुराच्या पाण्यामुळे तुटला. पुलाची उंची वाढवण्याचे काम कधी सुरू होणार, नागरिकातून सवाल. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील हिंगणगाव येथील Agrani नदीवरील पुलाचा कवठेमहांकाळकडील काही भाग पुराच्या पाण्यामुळे तुटला असून या पुरामुळे संपूर्ण पुलाचा पुलालाच धोका निर्माण झाला आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात पावसाने जोरदार बॅटिंग केली असून तालुक्यामध्ये त्र्याऐंशी पॉईंट सहा मिमी पावसाची नोंद झाली आहे. या पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कवठेमहांकाळ शहरामध्ये अठ्ठ्याऐंशी मिमी, कुचीमध्ये त्र्याहत्तर पॉईंट पाच, देशिंग व हिंगणगावमध्ये नव्वद पॉईंट आठ, ढालगाव चौऱ्याऐंशी पॉईंट आठ मिमी पावसाची नोंद झाली आहे. या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील अनेक पूल पाण्याखाली गेले आहेत. तर हिंगणगाव येथील कवठेमहांकाळकडील Agrani नदीवरील पुलाचा काही भाग पुराच्या पाण्यामुळे तुटला असून या ठिकाणी करण्यात आलेली पाईपलाईन उघडी पडली आहे. या पुलाची उंची वाढवण्यात यावी अशी मागणी खूप दिवसांपासून करण्यात येत आहे. अद्यापही या पुलाचे काम सुरू करण्यात आले नाही. तरी पावसाळा संपल्यावर आमदार, खासदार यांनी लक्ष देऊन या पुलाचे तातडीने काम सुरू करावे अशी मागणी करण्यात येत आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.